हॅलो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ अगदी खास होणार आहेत, कारण की कल्याण डोंबिवली महानगरपालिका याचा जर आपण सिलेबस बघितला तर त्यामध्ये मेन्शन आहे वारसा स्थळे, म्हणजे या टॉपिकवर हमखास परीक्षेत एक ते दोन प्रश्न येणार आहेत. तर आपण जेवढेही वारसा स्थळे आहेत ते सर्व टॉपिक आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करून टाकूयात, म्हणजे जो एक ते दोन प्रश्न आहेत त्यातून एकही मार्क आपला जायला नको. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिलं जे वारसा स्थळ आहे ते आहे अजिंठा लेणी. तर या शिलालेखाची वर्ष स्थापना कधी झाली एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये. राज्य आहे महाराष्ट्र राज्य, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्हा, सोयगाव तालुका, लेणापूर गाव या ठिकाणी अजिंठा लेणी आहे. या दगडी गुहा आहेत, एकूण एकोणतीस गुहा या ठिकाणी आहेत. हे आहे अजिंठा लेणीविषयी माहिती. यानंतर सेकंड घेऊयात आता, ते आहे आग्रा किल्ला. शिलालेखाचे वर्ष आहे एकोणीसशे त्र्याऐंशी, राज्य आहे उत्तर प्रदेश, आग्रा जिल्हा. हे सोळाव्या शतकातील मुघल स्मारक आहे, ज्याला आग्राचा लाल किल्ला म्हणतात. जहांगीर पॅलेस आणि शहाजहाननी बांधलेला खास महाल हे आग्रा किल्ल्याचा भाग आहेत. आता त्यानंतर पुढे एलोरा लेणी. शिलालेखाचे वर्ष आहे एकोणीसशे त्र्याऐंशी, राज्य आहे महाराष्ट्र राज्य, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, खुलताबाद तालुका आणि वेरूळगाव या ठिकाणी एलोरा लेणी आहेत. दोन किलोमीटरपेक्षा जास्त पसरलेले हे चौतीस मठ आणि मंदिरे एका उंच बेसाल्ट खडकाची भिंतीमध्ये शेजारी खोदले गेले आहे. बौद्ध, हिंदू आणि जैन धर्माला समर्पित हे सहिष्णुतेच्या भावनेने भावनेचे वर्णन करते, जे प्राचीन भारताचे वैशिष्ट्य होते. यानंतर पुढे ताजमहाल. शिलालेखाचे वर्ष आहे एकोणीसशे त्र्याऐंशी, राज्य उत्तर प्रदेश, आग्रा जिल्हा. आग्रा येथे सोळाशे एकतीस ते सोळाशे अठ्ठेचाळीसच्या दरम्यान आवडत्या पत्नीच्या स्मरणार्थ मुघल सम्राट शहाजहानने शहाजहानच्या आदेशाने बांधलेली पांढरी संगमरवरी समाधी आहे. ताजमहाल हा भारतातील मुस्लिम कलेचा आभूषण आहे आणि जागतिक वारशाच्या सार्वभौम प्रशंसनीय कलाकृतींपैकी एक आहे. यानंतर पुढे महाबलीपुरम येथील स्मारकांचा समूह. शिलालेखाचे वर्ष आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी, राज्य तामिळनाडू, चिंगलेपुट जिल्हा. पल्लव राजांनी स्थापन केलेल्या अभयारण्यांचा हा समूह सातव्या आणि आठव्या शतकात कोरेमंडल किनाऱ्यावर खडकात कोरण्यात आला होता. यानंतर पुढे सूर्य मंदिर कोणार्क. शिलालेखाचे वर्ष आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी, राज्य आहे ओरिसा राज्य, पुरी जिल्हा. बंगालच्या उपसागराच्या किनाऱ्यावर उगवत्या सूर्याच्या किरणांनी स्नान केलेले कोणार्क येथील मंदिर हे सूर्यदेव सूर्याच्या रथाचे स्मारक आहे. त्याची चोवीस चाके प्रतिकात्मक रचनांनी समजलेली सजलेले आहेत आणि त्याचे नेतृत्व सहा घोड्यांच्या पथकाने केले आहे.
यानंतर अजूनही वारसा स्थळे बघायचे, त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. कल्याण डोंबिवली महानगरपालिका याकरता कोणत्याही पदाकरता फॉर्म भरला असेल तर नॉन टेक्निकल मटेरियल आपल्याकडे उपलब्ध आहेत. यामध्ये तुम्हाला एकोणीस हजार प्लस प्रश्न बघायला भेटतील. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. काय काय भेटेल? सामान्यांचे चार हजार सातशे प्लस प्रश्न भेटतील. चालू घडामोडींचे पाच हजार प्लस प्रश्न, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर याचे देखील प्रश्न ॲड केले जातील. एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका, दहा full length test, T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणकाचे प्रश्न, पर्यावरण समस्या, वारसा स्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन यावर प्रश्न, घनकचरा व्यवस्थापन हा देखील टॉपिक आहे. मराठी व्याकरणाचे प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूडचे प्रश्न या ठिकाणी भेटतील. माहिती अधिकाराचे आणि लोकसेवा हक्काचे शॉर्ट नोट्स आणि प्रश्न तुम्हाला भेटतील. यानंतर महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट यावर एक हजार प्लस प्रश्न तुम्हाला भेटतील. हे संपूर्ण पॅकेज तुम्हाला चारशे नव्याण्णव रुपयामध्ये भेटत आहेत. परचेस करायचं असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. तसेच सेम कंटेंट तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. ॲप थ्रू जर घेतलं तर same P D F file तुम्हाला भेटतील. सोबत प्रत्येक टॉपिकवर आधारित तुम्हाला ऑनलाईन टेस्ट देखील भेटेल. ऑनलाईन टेस्टमध्ये टायमर आहे, मल्टिपल अटेम्प्ट आहेत. तसेच टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा ऑल इंडिया रँक देखील बघायला भेटेल. तर आजच परचेस करा. तसेच यापैकी कोणताही टेक्निकल पदाकरता फॉर्म भरला असेल ते देखील मटेरियल आपल्याकडे उपलब्ध आहे. तर आजच व्हॉट्सअप करा आणि मटेरियल परचेस करा. यानंतर पुढे काझीरंगा राष्ट्रीय उद्यान. शिलालेखाचे वर्ष आहे एकोणीसशे पंच्याऐंशी. राज्य आहे आसाम. आसामच्या मध्यभागी हे उद्यान पूर्व भारतातील मानवी उपस्थितीने अबाधित असलेल्या शेवटच्या क्षेत्रांपैकी एक आहे. येथे एक शिंगी असलेल्या गेंड्यांची जगातील सर्वात मोठी लोकसंख्या आहे. तसेच वाघ, हत्ती, पॅन्थर आणि अस्वल आणि हजारो पक्ष्यांसह अनेक सस्तन प्राणी या ठिकाणी आहेत. यानंतर पुढे केवलदेव राष्ट्रीय उद्यान. शिलालेखाचे वर्ष आहे एकोणीसशे पंच्याऐंशी. राज्य आहे राजस्थान. आग्राच्या पश्चिमेस पन्नास किलोमीटरवर हे आहे. दुर्मिळ सायबेरियन क्रेनसह सुमारे तीनशे चौसष्ट प्रजातींचे पक्षी उद्यानात नोंदवली गेले आहेत. भरतपूर पक्षी अभयारण्य हे या राष्ट्रीय उद्यानाचे पूर्वीचे नाव होते. तर आता नाव काय याचं? ते आहे केवलदेव राष्ट्रीय उद्यान. आधी काय होतं? भरतपूर राष्ट्रीय उद्यान, सॉरी भरतपूर पक्षी अभयारण्य होतं आधी नाव. पुढे आहे मानस वन्यजीव अभयारण्य. शिलालेखाचे वर्ष आहे एकोणीसशे पंच्याऐंशी. राज्य आहे आसाम. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये प्रोजेक्ट टायगर अंतर्गत व्याघ्र प्रकल्पाच्या नेटवर्कमध्ये समाविष्ट केलेले हे पहिले राखीव आहेत. मानस अभयारण्य हे वाघ, पिग्मी हॉग, भारतीय गेंडा आणि भारतीय हत्ती यांसारख्या लुप्तप्राय प्रजातींसह विविध प्रकारच्या वन्यजीवांचे घर आहेत.
पुढील प्रश्न, गोव्यातील चर्च आणि कॉन्व्हेंट्स शिलालेखाचे वर्ष आहे एकोणीसशे शहाऐंशी, राज्य आहे गोवा. त्यानंतर फतेहपूर सिक्री शिलालेखाचे वर्ष आहे एकोणीसशे शहाऐंशी, राज्य उत्तर प्रदेश, आग्रा जिल्हा. मुघल सम्राट अकबरने ते बांधले आहे. ही दहा वर्ष मुघलांची राजधानी होती. जामा मशीद हे याचाच एक भाग आहे. पुढे हम्पी येथील स्मारकांचा समूह. शिलालेखाचे वर्ष आहे एकोणीसशे शहाऐंशी, राज्य कर्नाटक, बेल्लारी जिल्हा. विजयनगर सम्राट साम्राज्याची शेवटची राजधानी म्हणून हम्पीने काम केले आहे. यानंतर पुढे खजुराहो स्मारक समूह. शिलालेखाचे वर्ष आहे एकोणीसशे शहाऐंशी, राज्य आहे मध्य प्रदेश. त्यात चंदेला राजवटीने बांधलेली मंदिरे आहेत. हिंदू आणि जैन हे दोन धर्म आहेत ज्यांची ज्यांना मंदिरे समर्पित आहे. खजुराहो येथील मंदिरे चंदेला राजवटीत बांधली गेली आहेत. यानंतर पुढे एलिफंटा लेणी. शिलालेखाचे वर्ष आहे एकोणीसशे सत्त्याऐंशी, राज्य महाराष्ट्र, जिल्हा कुलाबा. घारापुरी लेणी हे एलिफंटा लेण्यांचे स्थानिक नाव आहे. मुंबईजवळील ओमान समुद्रातील एका बेटावरील सिटी ऑफ केव्जमध्ये शिवाच्या पंथांशी संबंधित रॉक आर्टचा संग्रह आहे. या ठिकाणी एकूण सात गुहा आहेत. यानंतर पुढे great living Chola temple Chola मंदिरे. शिलालेखाचे वर्ष आहे एकोणीसशे सत्त्याऐंशी, राज्य तामिळनाडू. ग्रेट लिव्हिंग चोला मंदिरे चोल साम्राज्याच्या राजांनी बांधली होती, जी संपूर्ण दक्षिण भारत आणि शेजारील बेटांवर पसरलेली आहेत. पट्टाडकल येथील स्मारकांचा समूह. शिलालेखाचे वर्ष आहे एकोणीसशे सत्त्याऐंशी, राज्य कर्नाटक, विजापूर जिल्हा. ही स्मारके चालुक्य कलेचे प्रतिनिधित्व करतात. हिंदू मंदिरे आणि जैन अभयारण्य हा त्याचाच एक भाग आहे. यानंतर पुढे सुंदरबन राष्ट्रीय उद्यान. शिलालेखाचे वर्ष एकोणीसशे सत्त्याऐंशी, राज्य पश्चिम बंगाल. त्यात जगातील सर्वात मोठे खारफुटी जंगलांचा समावेश आहे. वाघ, जलचर सस्तन प्राणी, पक्षी आणि सरपटणारे प्राणी यांसह अनेक दुर्मिळ किंवा लुप्तप्राय प्रजाती उद्यानात राहतात. भारत आणि बांगलादेश यांनी सामायिक केलेले एक मोठे किनारपट्टीवरील खारफुटीचे हे जंगल आहे. यानंतर पुढे नंदादेवी आणि Valley of Flowers National Parks. वर्ष आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, राज्य उत्तराखंड. नंदादेवी नॅशनल पार्क आणि Valley of Flowers National Park तसेच एकत्रित बफर झोन यांनी बनवलेले सुमारे वीस किलोमीटर अंतराचे दोन मुख्य क्षेत्र आहेत. सांची येथील बौद्ध स्मारके. वर्ष आहे एकोणीसशे एकोणनव्वद, राज्य मध्य प्रदेश. हुमायूनचा मकबरा दिल्ली, वर्ष एकोणीसशे त्र्याऐंशी, राज्य आहे दिल्ली.
तर विद्यार्थी मित्रांनो, अजून वारसा स्थळे आहेत, ते आपण नेक्स्ट व्हिडिओ बघ मध्ये बघणार आहोत. जर तुम्हाला वारसा स्थळे या टॉपिकवर अजून बाकीचे राहिलेले वारसा स्थळे हवे असेल तर खाली कमेंट करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला हवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकनला क्लिक करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचं मटेरियल आहे ते तुम्ही परचेस करू शकता आत्ताच. अधिकच्या माहितीसाठी आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअपचा ग्रुप दिला आहे, त्याला जॉईन करा, ज्यावर आपण एक्झामच्या नोटिफिकेशन शेअर करत असतो. Thank you.